नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रज्ञा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पुस्तक पुरस्कारासाठी आवाहन केलेलं आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तकं यांना अपेक्षित आहेत? 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या दरम्यान आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल, पहिली आवृत्ती, तर आपण या पुरस्कारासाठी आपलं पुस्तक पाठवू शकतो. यांनी 5 विविध कॅटेगरीज केल्या आहेत पुस्तकाच्या, जशा की कविता, गझल, Lalit ही एक कॅटेगरी झाली, बालसाहित्य ही दुसरी कॅटेगरी आहे, कथासंग्रह ही तिसरी कॅटेगरी आहे, Kadambari ही चौथी कॅटेगरी आहे आणि आत्मचरित्र, समीक्षा, वैचारिक ही पाचवी कॅटेगरी आहे. या पाचही कॅटेगरीमध्ये त्यांनी वेगवेगळे परीक्षक नेमलेले आहेत. त्या परीक्षकांचे पत्ते, म्हणजे आपल्याला आपली कॅटेगरी पाहायची आहे की आपलं पुस्तक कोणत्या कॅटेगरीत आहे, कथासंग्रह आहे, Kadambari आहे, आत्मचरित्र आहे, कुठलं आहे, तर ते पाहून त्या परीक्षकांच्या पत्त्यावर आपल्याला हे पुस्तक आपलं पाठवायचं आहे. आपल्याला आपल्या पुस्तकाच्या 2 प्रती पाठवायच्या आहेत. त्यांनी विविध कॅटेगरीज दिल्या असल्या तरी कुठल्याही एका प्रकाराचं, म्हणजे बऱ्याच जणांचे 2-3 असे वेगवेगळे पुस्तकं छापले जातात, छापलेले असतात, कधी कविता आणि Lalit, कधी बालसाहित्य, कथासंग्रह वगैरे वगैरे. तर आपल्याला कोणताही एक प्रकार निवडायचा आहे आणि त्या पुस्तकाच्या आपल्या पुस्तक जे यावर्षी प्रकाशित झालंय पहिली आवृत्ती, त्याच्या 2 प्रती आपल्याला आपली कॅटेगरी पाहून त्यातल्या परीक्षकांच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. त्यांचा फोन नंबर देखील दिलेला आहे याच्यात. आता यांचे नियम आणि अटी अजून काय आहेत ते ऐका. प्रत्येक साहित्य प्रकारातनं 3 क्रमांक ते काढणार आहेत. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. विजेत्या साहित्यिकांना संमेलनाचं शुल्क जमा करणं बंधनकारक आहे. हे महत्वाचं आहे. आपल्या पुस्तकाला जर Puraskar जाहीर झाला तर आपल्याला त्यांच्या संमेलनाचं शुल्क भरणं बंधनकारक आहे. आपल्या सोबत जर कोणी येत असेल तर त्यांचंही तेवढंच शुल्क लागू होणार आहे. पुरस्कारासाठी पाठवलेले पुस्तकं परत मिळणार नाही.
कोणीही परीक्षकांना परस्पर कॉल करू नये, कारण त्यांनी नंबर्स पण दिले आहेत, तर आपलं म्हणजे कुठल्याही कारणाने त्यांना कॉल करायचा नाही. या केव्हापर्यंत पुस्तकं पाठवायचे तर 10 जानेवारी 2026 तारखेपर्यंत आपलं पुस्तक तिथे पोहोचलं पाहिजे परीक्षकांच्या पत्त्यावर. आपली कॅटेगरी पाहून कोणते परीक्षक आहेत ते ठरवायचं आणि त्यांच्या पत्त्यावर पाठवायचं. 10 जानेवारी नंतर आलेलं साहित्य विचारात घेतलं जाणार नाही. केव्हा पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे? पुरस्कार प्रदान प्रज्ञा बहुउद्देशीय संस्थेच्या सन 2026 कालावधी दरम्यान होणाऱ्या राज्यव्यापी साहित्य संमेलनात करण्यात येणार आहे. पुरस्कार कोणालाही घरपोच पाठवले जाणार नाही. पुढच्या वर्षी त्यांचा एक साहित्य संमेलन होईल राज्यव्यापी आणि त्याच्यात तो सोहळा होणार आहे आणि त्या संमेलनाचं शुल्क आपल्याला भरणं जरुरी आहे जर आपल्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला असेल. पुरस्कार घरपोच पाठवला जाणार नाही. जर आपण जाऊ शकत नसेल, आपल्या पुस्तकाला पुरस्कार जाहीर झालाय पण आपलं शक्य नाही, तर आपण आपले प्रतिनिधी कोणी असेल त्यांना पाठवू शकतो आणि त्यानंतर मात्र पुरस्काराची चौकशी किंवा मागणी करायची नाही. आपली साहित्यकृती कोणत्या प्रकारात बसते ते पाहून त्याच परीक्षकांच्या पत्त्यावर आपल्याला पुस्तक पाठवायचं आहे. निकाल कोणालाही वैयक्तिक कळवला जाणार नाही. एक लिंक दिलेली आहे त्यांनी, ती लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर पुरस्कारासाठी पुस्तक पाठवणार असेल किंवा पुस्तक पाठवलं तर त्या लिंकवर क्लिक करून त्या समूहात जॉईन व्हायचं आहे आणि त्यानंतर जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत त्या समूहात राहणं आपल्याला बंधनकारक आहे, कारण ते कोणालाही निकाल वैयक्तिक कळणार नाही, निकाल समूहात कळवला जाणार आहे. हे लक्ष देऊन ऐका, कारण मग निकाल आपल्याला उत्सुकता असते आणि माहिती पण करून घ्यायचा असतो, तर त्याच्यासाठी त्या लिंकवर क्लिक करून समूहात जॉईन व्हावं लागेल. पुस्तकांच्या 2 प्रती पाठवायच्या आहेत. कोणत्याही एका विभागात साहित्यकृती पाठवायची आहेत. निकाल जाहीर झाल्यानंतर, हे पण आणखीन महत्त्वाचं आहे की निकाल जाहीर झाल्यानंतर कोणीही पुस्तकावर अभिप्राय मागायचा नाही. परीक्षकांनाही स्पर्धेतल्या पुस्तकावर, कोणत्याही पुस्तकावर अभिप्राय लिहिता येणार नाही.
<coughs> म्हणजे आपण जर स्पर्धक आहे, पुरस्कारासाठी पुस्तकं पाठवतो आहे किंवा पाठवले तर आपल्याला आणि परीक्षकांना हे बंधनकारक आहे की आपणही अभिप्राय मागायचा नाही आणि तेही अभिप्राय देऊ शकणार नाही. त्यांनी समूहात आणि वैयक्तिक देखील अभिप्राय द्यायचे नाही आहेत परीक्षकांनी. Puraskar घ्यायला जर आपण उपस्थित नसेल राहू शकत तर आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. त्यानंतर Puraskar चौकशी किंवा मागणी करायची नाही. पुरस्काराची पहिली आवृत्ती पाठवायची आहे. सर्व नियम व्यवस्थित ऐकून नियम मान्य असतील आणि कार्यक्रमाला उपस्थित राहायला जमत असेल तरच आपली साहित्यकृती स्पर्धेसाठी पाठवायची आहे, अन्यथा पाठवायची नाही. तर हे यांचे नियम अटी वगैरे आहेत. व्यवस्थित काळजीपूर्वक सगळे नियम अटी ऐकून घ्या, म्हणजे कुठलंही कन्फ्युजन राहणार नाही. त्यांनी पुस्तकं पाठवण्यासाठी मी पहिलेही सांगितलं की 5 कॅटेगरीज केलेल्या आहेत विभाग, आणि त्याच्यातल्या परीक्षकांचे नावं, पत्ते आणि मोबाईल नंबर दिलेले आहेत. ते सगळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर आणि समूहात पुस्तक जर आपण पुरस्कारासाठी पाठवणार आहात तर त्या समूहात प्रज्ञा बहुउद्देशीय संस्था यांच्या समूहात जॉईन होणं हे बंधनकारक आहे. ते वैयक्तिक निकाल कळवणार नाही आहेत. तर त्यांची लिंक कॉमेंट बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो समूह जॉईन करू शकता. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. अजून एक जे मागेही यापूर्वीही सांगितलंय की आपलं RenukaInBचा व्हॉट्सॲप चॅनल देखील आहे. बरेचदा अगदी वेळेवर माहिती आपल्याला कळते स्पर्धांची, पुरस्काराची किंवा लेखन साहित्य मागवल्याची, किंवा Puraskar जाहीर झालेले असतात स्पर्धांचे, विविध स्पर्धांचे, पुस्तकांचे वगैरे. तर याचे निकाल आपण आपल्याला व्हिडिओ शक्य होत नाही म्हणून व्हिडिओ करणं शक्य होत नाही, ते आपण त्या व्हॉट्सॲप चॅनलवर पोस्ट करत असतो. या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक, RenukaInB या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्यावरही जरूर जॉईन व्हा, म्हणजे अधिक माहिती किंवा वेळेवर मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर दोन्ही लिंक दिल्या आहेत. प्रज्ञा बहुउद्देशीय संस्थेची पण लिंक आहे. पुरस्कारासाठी पुस्तकं पाठवणार असाल तर ती जरूर जॉईन करा. आणि आपल्या RenukaInB WhatsApp चॅनलची पण लिंक आहे, तेही चॅनल जरूर जॉईन करा. सो तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.